Lok Sabha निवडणुकांचे बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे आणि यावरून आरोप प्रत्यारोप तसेच उमेदवारीवरून वाद, रुसवे फुगवे सुरू झाले आहेत. आणि असाच रुसवा फुगवा चालू आहे तो Madha Loksabha मतदारसंघामध्ये. खरं तर Madha Loksabha मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचं राजकीय मोठं प्रस्थ आहे, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घ्याल त्यावरूनच माढा लोकसभेची दिशा ठरते असं बोललं जातं. पण आता फडणवीस यांची भूमिका काय असणार आहे हेही महत्त्वाचं आहे. काय काय घडतंय असं की माढ्यामध्ये मोहिते पाटलांचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाला विरोध आहे आणि महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांची नावं जाहीर होताच माढ्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळेच कुठेतरी माढ्यामधलं राजकीय वातावरण आता तापायला सुरुवात झाली आहे. त्याच्यावरती पडदा टाकण्याचा फडणवीसांनी प्रयत्नही केला, पण त्यावरती अजूनही मार्ग निघालाय का असं स्पष्टपणे सांगता येत नाहीये. पण पवारांचंही तिथं अडचण होत आहे, त्याचं कारण म्हणजे महादेव जानकर. तर नेमकं काय घडतंय Madha Loksabha मतदारसंघामुळं फडणवीस आणि परिणामी शरद पवारांची अडचण का होते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाळेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. Madha Loksabha मतदारसंघ खरं पाहायला गेला तर मोहितेंचं वर्चस्व असणारा मतदारसंघ आहे. इथून शरद पवार माजी खासदार आहेत, त्यामुळे शरद पवारांना मानणाराही एक वर्ग तिथं दिसून येतो. पण या सगळ्यांमध्ये भाजपने खेळी करत मोहिते पाटलांना आपल्या बाजूने ओढलं. तेव्हापासून Madha Loksabha मतदारसंघावरती कुठेतरी मोहिते पाटील आणि परिणामी भाजपचं वर्चस्व दिसत आहे. पण आता यामध्ये जरासा ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे भाजपने महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आणि माढामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी घोषित केली. खरं तर त्यांच्या नावाला प्रचंड विरोध होता, ग्रामीण भागातून असेल की मोहिते पाटलांकडून असेल, त्यांच्या नावाला विरोधच होता. पण तरीही भाजप हायकमांडने त्यांच्या विरोधाला न जुमानता रणजितसिंह निंबाळकरांना तिथून उमेदवारी दिली. यावरून मोहिते पाटील कुठेतरी आक्रमक झाले आणि आपल्या शिवरत्न या बंगल्यावरती त्यांनी विरोधकांची बैठक बोलवली. त्या बैठकीला शेकापचे जयंत पाटीलही होते. आता जयंत पाटील तिथे होते म्हणजे त्याच्या मागे शरद पवारही असतीलच असा युक्तिवाद करण्यात आला आणि त्यावरती पडदा टाकला तो जयंत पाटलांनीच. जयंत पाटील म्हणाले की मी इथं आलो हे शरद पवारांना माहिती आहे, त्यामुळे कुठेतरी Madha Loksabha मतदारसंघामध्ये शेकापचा उमेदवार म्हणजेच गणपतआबा देशमुखांचे नातू अनिकेत देशमुख यांना संधी दिली जाणार का असे प्रश्न उपस्थित होऊ लागले. पण त्या प्रश्नाला उत्तर मिळालं ते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या Madha Loksabha मतदारसंघामध्ये निघालेल्या तिसऱ्या दौऱ्यानंतर. खरं तर धैर्यशील मोहिते पाटील हे Madha Loksabha मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी आधीपासूनच अशी तयारीही सुरू केली होती. मतदारसंघामध्ये फिरणं असेल की जनसंपर्क वाढवणं असेल, त्यांचे दौरे हे गेली एक वर्षभर चालूच होते. पण घडलं असं की मोहिते पाटलांना डावलत पुन्हा एकदा निंबाळकरांना तिथं संधी देण्यात आली. त्यामुळे कुठेतरी मोहिते घराणं दुखावलं आणि त्यांना दुखावलेल्या मोहिते घराण्यानं विरोधकांची मोळ बांधायला सुरुवात केली आणि धैर्यशील मोहिते पाटलांनाच लोकसभेची उमेदवारी देण्यात यावी यासाठी प्रयत्न सुरू झाले. पण भाजप हा असा पक्ष आहे तिथे एकदा घेतलेला निर्णय मागं घेतील का याबद्दल साशंक आहे. त्यामुळे निंबाळकरांचं नाव आत्ता तरी पुढेच आहे. त्यामुळे आता भाजपनी निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, तर दुसऱ्या बाजूला मोहिते पाटलांची नाराजी ही तशीच आहे. या सर्व नाराजी नाट्यावरती फडणवीसांची एंट्री झाली आणि त्यांनी निंबाळकरांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यातून घडलं असं की अजित पवारांसोबत असलेले रामराजे निंबाळकरांची समजूत निघाली खरी, पण मोहिते पाटील कुठेतरी आपल्या निर्णयावरती अजूनही ठाम आहेत. त्यांना समजवण्यासाठी आलेल्या गिरीश महाजनांना शिवरत्नच्या बाहेर कार्यकर्त्यांनी घेराव घालत घोषणा दिल्या होत्या. त्याचाच कुठेतरी रोष पाहता फडणवीसांनी मुंबई येथे सागर बंगल्यावरती मोहिते पाटील समर्थकांची आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोकनेत्यांची आणि प्रतिनिधींची एक बैठक बोलावली. त्या बैठकीत बऱ्यापैकी निर्वला गेल्या असल्याचं बोललं गेलं, पण मोहिते पाटलांची नाराजी अजूनही तशीच आहे. हे ह्याच्यावरून स्पष्ट होतं की धैर्यशील मोहिते पाटलांचे अजूनही मतदारसंघामध्ये दौरे सुरूच आहेत आणि त्यांच्यावरती कुठेतरी मतदारसंघातूनच तुतारी हाती घेण्यासाठी दबाव टाकला जात आहे. तुतारी हाती घेण्यासाठी म्हणजेच की शरद पवारांकडून तुम्ही उमेदवारी घ्यावी आणि Madha Loksabha लढवावी असा दबाव आता धैर्यशील मोहिते पाटलांवरती टाकला जातोय. पण इथं अडचण अशी होतीये की बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी शरद पवारांना जानकरांची साथ महत्त्वाची आहे. धनगर मतदान पाहता आणि आता अजित पवार वेगळे झालेले पाहता सुप्रिया सुळेंना पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्यानं निवडून द्यायचं असेल तर तिथं जानकरांचा पक्ष आणि धनगर समाजाचं मतं पवारांना महत्त्वाचे आहेत. त्यामुळे Madha Loksabha मतदारसंघातून जानकरांना उमेदवारी देण्यासाठी पवारांनी आधीच डाव टाकले होते, पण त्यामध्ये मोहिते पाटलांची नाराजी उद्भवल्याने आता शरद पवारांचीही कुठेतरी कोंडी झाल्याचं दिसून येते. आता घडतंय असं की जानकरांना जर उमेदवारी दिली तर मोहिते पाटील नाराजच असतील आणि भाजपकडून जर मोहिते पाटलांना उमेदवारी देण्याची शक्यता आता कमी आहे. त्यामुळे कुठेतरी फडणवीस आणि शरद पवार दोघांचीही Madha Loksabha मतदारसंघावरून कुठेतरी अडचण होताना दिसते. भाजपला मोहिते पाटलांना दुखावणं खरं तर परवडणारं नाहीये. मोहिते पाटलांचा Madha Loksabha मतदारसंघासोबतच सोलापूर मतदारसंघातही एक मताधिक्य आहे. त्यामुळे प्रणिती शिंदेसमोर अजूनही उमेदवार फिक्स नसताना कुठेतरी मोहिते पाटलांची नाराजी ओढवून घेणं म्हणजे माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघावरती अटीतटीचा सामना घडवून आणण्यासारखा आहे. त्यामुळे फडणवीसांना मोहिते पाटलांच्या नाराजीवरती लवकरच तोडगा काढणं आवश्यक आहे. तर दुसऱ्या बाजूला शरद पवार आता काय खेळी करतात हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. जानकरांना उमेदवारी देतात की मोहिते पाटील पुन्हा एकदा शरद पवारांच्या साथीला येतात, हा खरं तर या मतदारसंघातला कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे Madha Loksabha मतदारसंघामध्ये निर्माण झालेला तिढा कसा सोडवला जातो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं तर लक्ष आहेच, पण आता फडणवीस तिथं बाजी मारतात की शरद पवार आपले डावपेच टाकून माढ्याची जागा आपल्या हातात आणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Madha Loksabha मतदारसंघातून खासदार म्हणून कुणी उभे राहायला हवं? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसंच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.